श्रीरामपुरातील अल्पवयीन मुलीवर सोनई परिसरातील लॉजवर अत्याचार. एका अल्पवयीन मुलीला आजीकडे सोनई येथे सोडायला जाताना रस्त्यात लॉजवर नेऊन बळजबरीने शारीरिक अत्याचार केल्याप्रकरणी स्वप्नील जैन या तरुणाविरुद्ध श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर अल्पवयीन मुलीनं शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की, माझी स्वप्नील जैन याच्यासोबत एक महिन्यांपासून स्नॅपचॅटवर ओळख झाली. तेव्हापासून आम्ही दोघे स्नॅपचॅट, फोन कॉलवर बोलत होतो. दिनांक 27 जानेवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास माझ्या फोनवरून स्वप्नील याला मी फोन केला आणि त्याला सांगितले की उद्या मला माझ्या आजीच्या घरी सोनईला जायचं आहे. त्यावेळी तो मला म्हणाला, मी तुला सोनईला सोडतो, आपण दोघे जाऊ. त्यावर दुसऱ्या दिवशी स्वप्नीलचा मिस कॉल व मेसेज आल्यानं मी त्याला दुपारी 2:30 वाजायच्या सुमारास फोन केला व मला सोनईला जायचं आहे असं सांगितलं. स्वप्नीलने मला एका ठिकाणी येण्यास सांगितले. मी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास सदर ठिकाणी गेले असता तेथे स्वप्नील व त्याचा मित्र हे दोघे पांढऱ्या रंगाची होंडा सिटी गाडीमध्ये बसले होते. स्वप्नील जैन यानं मला गाडीत बसायला सांगितल्यानं मी गाडीत बसले. आम्ही तिघे सोनईला जाण्यासाठी निघालो. सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास सोनईकडे जात असताना स्वप्नीलने त्याचा मित्र तुषार तायड यास उंबरे परिसरातील एका लॉजवर थांबायला सांगितलं. लॉजवर नेऊन मला लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार केला. त्यानंतर मला सोनई येथे आजीच्या घरी नेऊन सोडले. नंतर घडलेला प्रकार वडिलांना सांगितला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात स्वप्नील जैन याच्याविरुद्ध पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान सोळंके करत आहेत. हा प्रकार सदर अल्पवयीन मुलीच्या वडिलांना समजल्यानंतर त्या पित्याचा संताप अनावर झाला. त्याने सदर आरोपीच्या येथील छत्रपती शिवाजी रोडवरील हॉटेलची तोडफोड केली. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी स्वप्नील जैन हा पसार झाला आहे. शहर पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
श्रीरामपूर शहरातील अल्पवयीन पीडित मुलीची सोशल मीडियामार्फत एका शहरातील स्वप्नील जैन नामक तरुणाशी ओळख झाली होती. त्या ओळखीतून ते एकमेकाशी वेळोवेळी सोशल मीडियाद्वारे संपर्क साधत होते. दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी पीडित मुलीला सोनई येथे तिच्या आजीच्या घरी जायचे असल्याने आरोपी स्वप्नील जैन याने तिला सोनई येथे सोडण्याच्या बहाण्याने त्याच्या गाडीमध्ये घेतले आणि तिला सोनई येथे घेऊन गेला व तेथील एका हॉटेलवर तिच्यासोबत बळजबरीने तिचा अत्याचार केलेले आहेत. त्याबाबत पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास चालू आहे.
संबंधित प्रकरणामध्ये आरोपी अटकेत आहे का कसं?
आरोपीचा शोध घेतोय.